dattjayanti मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. पण दत्त म्हणजे काय? दत्त म्हणजे देणे. तसं बघायला गेलं तर भगवंताने आपल्याला खूप काही दिलेलं आहे. पण भगवंत स्वतःला कधी देतात? भगवंत स्वतःला तेव्हाच देतात जेव्हा अत्रि आणि अनुसूया एकत्र येतात. अत्रि म्हणजे काय? जो व्यक्ती तीन गुणांच्या प्रभावाच्या पलीकडे गेलेला आहे. आणि अनुसूया म्हणजे काय? जो ईर्ष्यारहित झालेला आहे. ज्या वेळेला व्यक्ती तीन गुणांच्या पलीकडे जायला लागतो आणि ईर्ष्यारहित व्हायला लागतो, त्याच वेळेला भगवान दत्त स्वतःला देतात. तर ह्या दत्त जयंतीला आपल्याला काही मागायचं असेल तर भगवंताकडे ते ज्ञान मागा आणि ते ज्ञान पालन करण्याची शक्ती मागा, जेणेकरून दत्त स्वतःला आपल्याला देतील. आणि हो, ह्या दिवशी भागवतातल्या चतुर्थ स्कंधातला पहिला अध्याय, जिथे दत्त जन्माची कथा दिलेली आहे, वाचायला विसरू नका. आणि 11व्या स्कंधातला 7वा अध्याय, जिथे दत्त गुरूंनी 24 गुरु बनवले आणि ह्या 24 गुरूंनी त्यांचं मार्गदर्शन केलं, तो अध्याय वाचायला विसरू नका, जेणेकरून आपल्या जीवनात जेव्हा संघर्षमय परिस्थिती होईल तेव्हा हेच गुरु आपलं मार्गदर्शन करतील. हरे कृष्ण.